नमस्ते, आज आपण कोथिंबिरीच्या जरा वेगळ्या अशा खुसखुशीत एकदम वड्या तयार करणार आहोत. तुम्ही बघू शकता एकदम खुसखुशीत वड्या झालेल्या आहेत, वरून कुरकुरीत आणि आतून एकदम खुसखुशीत अशा वड्या तयार झालेल्या आहेत. त्यात आपण एक सिक्रेट इंग्रेडियंट्स घातलेला आहे. चला तर मग बघूया ह्या वड्या आपण कशा करायच्या त्या. इथे मी एकदम कोवळी अशी कोथिंबीर घेतली, देठासहित आहे. आता ती कोवळी आहे, हिरवीगार आहे, म्हणून मी त्याची देठं जास्त काढणार नाही आहे, तर मी ती देठं अशी अर्धी कापून टाकते. आणि ही कोथिंबीर आपण चाळणीवरती घेऊन स्वच्छ अशी धुवून घेऊया. मस्त कोथिंबीर धुवून मी चाळणीवरती निथळत ठेवलेली आहे. आता आपण पुढची तयारी करूया. इथे मी एक वाटी पोहे घेतले, जाडे पोहे मस्त तव्यावर कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेतलेले आहेत. चुरचुरीत एकदम झालेले आहेत. ते आपण आता मिक्सरच्या भांड्यात घालूया आणि त्याची बारीक अशी पावडर तयार करून घेऊया. मस्त अशी त्याची पावडर तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकताय. ती आपण बाजूला ठेवूया आणि वडीसाठी एक वाटण तयार करूया. इथे मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये ह्या हिरव्या मिरच्या घेतल्यात, जास्त तिखट नाही आहेत म्हणून पाच घेतल्या आहेत. त्या आपण तुकडे करून मिक्सरच्या भांड्यात घालूया. एक इंच आलं घेतलेलं आहे, त्याचे पण तुकडे करूया आणि ते पण त्यामध्ये घालूया. एक दहा पंधरा लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, बारीक आहेत म्हणून, त्या आपण त्याच्यामध्ये घालूया आणि अर्धा चमचा जिरं घालूया. आणि हे जिन्नस आपण पाणी न घालता जाडसर असं वाटून घेणार आहोत. इथे कोथिंबीरीतलं पाणी पण चांगलं नितळलं आहे. आता कोथिंबीर आपण बारीक एकदम कापून घेऊया. तुम्हाला सुरीने जमत नसेल तर तुम्ही विळीवरती बारीक कापून घेतलं तरीसुद्धा चालेल. असे दोन भाग करून एकत्र छान अशी घट्ट बांधून घ्यायची आणि ती बारीक एकदम कापून घ्यायची. अशी आपली कोथिंबीर पण कापून झालेली आहे. आता ही कापलेली कोथिंबीर आपण एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊया आणि जे वाटण वाटून घेतलं, आलं, लसूण, हिरवी मिरची, ते त्याच्यामध्ये घालूया. सोबतच आपण अर्धा चमचा हळद घालणार आहोत, अर्धा चमचा लाल तिखट आणि पाव चमचा हिंग घालणार आहोत. त्यासोबतच दोन मोठे चमचे पांढरे तीळ घालूया. पांढऱ्या तिळाने चव खूप छान लागते. चवीनुसार मीठ घालूया आणि हे सगळं जिन्नस आपण कोथिंबीरीमध्ये आधी असंच मिक्स करून घेऊया. आपण जे पोहे भाजून वाटून घेतलेत त्याची जी पावडर आहे ती पण त्याच्यात घालूया. तर मी कोथिंबीर इथे दोन वाट्या कोथिंबीर कापलेली झाली होती, त्याच्यासाठी मी एक वाटी बेसन घेते, ते पण त्यात घालूया आणि आधी सुकंच मिक्स करून घेऊया. आधी पाणी नाही घालायचं. व्यवस्थित कितपत पीठ तयार होतं आहे ते बघूया.
अजून पीठ सुकंच आहे. इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन चमचे पाणी घेतलं आहे, ते थोडं थोडं घालून व्यवस्थित त्याचा घट्ट असा गोळा तयार करून घेऊया. असा आपला कोथिंबिरीचा गोळा तयार झालेला आहे. वरून थोडंसं तेल घालूया आणि पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता ही आपण वडी चाळणीवरती थापणार आहोत. तर इथे मी एक चाळण घेतली, त्याला आपण थोडंसं तेल लावून घेऊया आणि कोथिंबिरीचा गोळा तयार केला तो चाळणीवर ठेवून व्यवस्थित असा थापून घेऊया. बाजू बाजूला गॅसवरती मी पाणी तापत ठेवलं आहे कढईमध्ये. पाणी छान तापलेलं आहे, त्याच्यावरती आपण थापलेली कोथिंबीरची चाळण आहे ती ठेवूया आणि वरती झाकण ठेवून एक पंधरा मिनटं आपण ही वडी वाफवून घेणार आहोत. पंधरा मिनटानंतर वडी छान गार झालेली आहे. आता ती आपण कापून घेऊया. तुम्हाला जसे आकारात जशा आकारामध्ये कापायची असेल तसे तुम्ही त्याचे तुकडे करून घ्या. मी इथे चौकोनी आकारामध्ये वडी कापून घेतलेली आहे. मस्त असे तुकडे त्याचे पडलेले आहेत. तुम्ही बघू शकताय वडी जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, अशी वडी आपली खुसखुशीत एकदम तयार झालेली आहे. अशा मी सगळ्या वड्या आता आधी कापून घेते. गॅसवरती मी पॅनमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे, त्यामध्ये वड्या घालून छान अशा वड्या खरपूस होईपर्यंत, बदामी रंग येईपर्यंत चांगल्या आपण भाजून घेणार आहोत. उलटसुलट करून वड्या आपण भाजून घेऊया. तुम्ही बघू शकताय मस्त कलर आलेला आहे वडीला. अशाच आपण सगळ्या वड्या तळून घेणार आहोत. अशा आपल्या वड्या तळून झालेल्या आहेत, त्या आपण आता काढून घेऊया. मस्त अशा वड्या आपल्या तयार झाल्या आहेत. अशा तुम्ही पण करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला मैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशा छान आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.